अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वामीराया या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये अत्यंत खास असे उपाय बघणार आहोत की जे आपण अंगारकी चतुर्थीला करायचे आहेत. या वर्षाची ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी ही 25 जूनला आली आहे आणि या दिवशी आपण उपवास करायचा आहे. उपवास आपण जो चतुर्थीचा करतो तो आपल्याला 25 तारखेलाच करायचा आहे आणि सेवा आणि उपायसुद्धा आपल्याला 25 जूनलाच करायचे आहेत. या दिवशी पूजा आणि सेवा केल्याने आपल्याला जे फळ मिळतं ते फळ आपल्याला इतर दिवशी आपण जी पूजा करतो त्यापेक्षा दुप्पटपटीचं असतं, कारण त्या दिवशी गणपती बाप्पा हे 4 मस्तक आणि 4 हात या रूपामध्ये असतात. हे रूप गणपती बाप्पाचं संकटमोचक रूप असल्यामुळे या दिवशी आपण जी काही पूजा किंवा उपाय करतो त्याचे 100 पटीने फळ आपल्याला, 100 पटीने जास्त फळ आपल्याला हे मिळत असते असे मानले जाते. तर उपाय मी तुम्हाला जे काही उपाय सांगणार आहे ते तुम्ही करायचे आहेत की जेणेकरून तुमच्या घरामध्ये पण असलेले जे विघ्न असतील ते गणपती बाप्पा दूर करतील. तर जे काही उपाय आहेत ते बघण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर जे आर्थिक समस्या असेल किंवा नोकरीमध्ये काही समस्या येत असतील, काही विद्यार्थ्यांची अभ्यासात प्रगती होत नसेल किंवा त्यांची स्मरणशक्ती सुधारण्यासाठी विद्यार्थ्यांनी हा उपाय केला तरी चालतो. तसेच संवाह जमत नसल्यास सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तुमची कोणतीही अडचण असेल तरी त्या अडचणींवरती हा अत्यंत असा प्रभावी उपाय आहे. हा उपाय कोणीही शकतो, तर हा उपाय कोणीही करू शकतो. मुलं, मुली, वृद्ध, महिला किंवा पुरुष किंवा विवाहित महिला पुरुष, हा उपाय कोणीही करू शकतो. तर हा उपाय कधी करायचा आहे, तर हा उपाय आपण अंगारकी चतुर्दशीला करायचा आहे. हा उपाय अंगारकी चतुर्दशीला तर आपण करणारच आहोत, पण आपल्याला त्याचे जर पॉझिटिव्ह रिझल्ट लवकरच बघायचे असतील, सकारात्मक रिझल्ट जर तुम्हाला त्याचं बघायचे असतील तर हा जो मी तुम्हाला उपाय सांगणार आहे तो तुम्ही 21 दिवस कंटिन्यू करायचा आहे. म्हणजे मंगळवारपासून तुम्ही जे दिवस काउंट करणार तर ते 21 दिवस तुम्हाला हा उपाय करायचा आहे. पण 21 दिवस उपाय करत असताना जर आपल्याला सुतक आणि विटाळ आलेच तर ते दिवस तुम्हाला सोडून द्यायचे आहेत. म्हणजे जर तुम्ही 4 दिवस सेवा केली आणि तुम्हाला 5व्या दिवशी सुतक किंवा विटाळ किंवा कुठलीही शारीरिक समस्या आली असेल तर महिलांसाठी जर मासिक धर्माची अडचण असतेच प्रत्येक महिन्यामध्ये, म्हणून जर तुम्ही 4 दिवस सेवा केली आणि जर तुम्हाला 5व्या दिवशी मासिक धर्म आला किंवा सुतक विटाळ काहीही आलं तर तुम्ही तेवढ्या दिवस ती सेवा बंद ठेवायची आहे. आणि जर तुम्हाला मासिक धर्म आला असल्यास 5 दिवस ही सेवा बंद करायची आहे आणि 6व्या दिवशी परत या सेवेला सुरुवात करायची आहे. म्हणजेच तुम्ही 4 दिवस सेवा केली आणि ती सेवा त्या दिवशी बंद झाली तर तुम्ही जेव्हा तुमचा पिरियड समजे म्हणजे मासिक धर्म संपेल तेव्हा तुम्हाला 6व्या दिवशी तुम्हाला सेवेला सुरुवात करायची आहे. म्हणजे ती 6वा दिवस जो राहील त्या दिवशी तुम्हाला 5वा दिवस हा काउंट करायचा आहे सेवेचा. म्हणजे 4 दिवस तुमची सेवा ऑलरेडी झालेली असेल, मग 5व्या दिवसाची सेवा तुम्ही तुमचे मासिक धर्म संपल्यानंतर 6व्या दिवशी सुरू करायची आहे. तसंच तुम्ही सुतक आणि विटाळ संपल्यानंतर सुद्धा करायचं आहे. आता तुम्हाला समजलं असेल की ही सेवा आपण कशी आणि कधी करायची आहे. तर ही सेवा आपण केव्हा म्हणजे कोणत्या वेळेला करायची आहे आणि कुठं करायची आहे तर हे बघूया. ही सेवा आपण आपल्या घरातच आपल्या देवघरासमोर बसून करायची आहे आणि जर तुम्हाला वाटलंच तर तुम्ही या सेवेसाठी एक स्वतंत्र पाठसुद्धा मांडू शकतात, त्यावरती गणपती बाप्पाची तुम्ही स्थापना करू शकता. तर ही सेवा आपण कुठल्या वेळेला करायची आहे तर ही सेवा तुम्ही सकाळ, दुपार, संध्याकाळ ही सेवा तुम्ही कधीही कोणत्याही वेळेला करू शकतात. पण तुम्ही ही सेवा जी पहिल्या दिवशी ज्या वेळेला सुरू कराल, आता सपोज तुम्ही अंगारकी चतुर्थीच्या दिवशी म्हणजेच अंगारकी चतुर्थी हा तुमचा पहिला दिवस असेल तर त्या दिवशी तुम्ही जर संध्याकाळी सेवा केली, संध्याकाळी तुम्ही 6ला सेवा केली तर तुम्ही दुसऱ्या दिवशी पण 6लाच करायची आहे. जर 5-10 मिनिट तुम्ही लेट झाले तरी चालतं, पण संध्याकाळच्याच वेळेला ही सेवा त्याच जागेवरती ज्या जागेवरती तुम्ही बसून केली आहे त्याच जागेवरती ही सेवा तुम्हाला सलग 21 दिवस करायची आहे. तसेच हा उपाय करण्याआधी आपण गणपती बाप्पाची विधिवत पूजा करायची आहे. जर तुमच्याकडे फोटो असेल तर तुम्ही फोटोला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि जर मूर्ती असेल तर मूर्ती ही स्वच्छ पाण्याने धुवून तुम्हाला एका तामणामध्ये तांदूळ ठेवून म्हणजे तांदूळ थोडेसे टाकून त्याच्यावरती गणपती बाप्पा ठेवून तुम्हाला त्यांचा अभिषेक करायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पाची पंचोपचार पूजा करायची आहे. म्हणजेच की तुम्हाला गणपती बाप्पाला हळद, कुंकू, अक्षदा, फूल, धूप, दीप हे सगळं दाखवून गणपती बाप्पांची पंचोपचारे पूजा करायची आहे. आणि गणपती बाप्पाची पूजा केल्याने तसंच या दिवशी आपण गणपती बाप्पाची पूजा केल्याने आपल्याला जीवनातील अडचणी दूर होत असतात आणि आपल्याला मनोइच्छित फळ हे या दिवशी पूजा केल्याने मिळत असते. त्या दिवशी तुम्ही हा उपाय करायला सुरुवात करेल त्या दिवशी तुमच्या मनामध्ये एक श्रद्धा आणि विश्वास हवा आहे. हा उपाय तुम्ही करू शकता. जर चला तर मग आता ह्या उपाय करण्यासाठी आपल्याला कुठले साहित्य लागणार आहे ते साहित्य बघूया. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला हळद आणि तूप लागणार आहे. त्या दिवशी आपल्याला या उपायासाठी आपण हळद आणि तूप एकत्र करून त्याचा टिळा आपण गणपती बाप्पांना लावायचा आहे. तर गणपती बाप्पांना हळद आणि तूप एकत्र करून जो तुम्ही टिळा लावाल तर तो तुम्हाला अनामिकाने लावायचा आहे. त्यानंतर त्यावर आपल्याला तांदूळ चिटकवायचे आहेत. तांदूळ हे अखंडच असायला हवेत. जर तांदूळ म्हणजेच की अक्षदा आपल्याला त्या गणपती बाप्पाच्या लावलेल्या टिळ्यावरती लावायच्या म्हणजे चिटकवायच्या आहेत आणि अक्षदा ह्या अखंडच घ्यायच्या आहेत. जर अक्षदा या चिटकल्या तर असे मानले जाते की आपण जर बाप्पाला अक्षदांचा टिळा लावला, आपल्याला ज्या काही इच्छा आहे आपल्या मनातील त्या इच्छा 100% पूर्ण होत असतात. तसेच पहिल्या दिवशी बाप्पाची विधिवत तुम्ही पूजा तर करणारच आहेत. म्हणजे ज्या दिवशी तुम्ही ही अंगारकी चतुर्दशीला ही सेवा सुरू करणार त्या दिवशी तुम्ही बाप्पांची विधिवत पूजा करणार आहोत. तर ती पूजा तुम्ही पहिल्या दिवशी केली तरी चालेल. त्यानंतर तुम्ही दुसऱ्या दिवसापासून तुम्हाला विधिवत पूजा करायची नसेल तरीसुद्धा चालेल. जर तुम्हाला वाटलं की मी दररोज 21 दिवस गणपती बाप्पांची विधिवत पूजा करून अभिषेक वगैरे करूनच हा उपाय करेल तर तुम्ही तसंसुद्धा करू शकता. नाहीतर तर तुम्हाला फक्त तूप आणि हळद मिश्रण करून गणपती बाप्पाला अनामिकाने टिळा लावायचा आहे आणि अक्षदा या चिटकवायच्या आहेत. एवढा उपाय जरी तुम्ही केला तरी चालतो. पण ही सेवा तुम्ही जेव्हा करणार तेव्हा रोज एकच वेळ, शक्यतो एकच वेळ असावी आणि त्याच वेळेला तुम्हाला ही सेवा दररोज करायची आहे. यासोबतच तुम्हाला बाप्पांचा मंत्र जो काही येत असेल तर तुम्हाला 108 वेळा म्हणायचा आहे आणि गणपती अथर्वशीर्ष व गणपती स्तोत्र तुम्हाला दररोज एक एक वेळा पठण करायचं आहे. म्हणजे एक वेळेस गणपती अथर्वशीर्ष आणि एक वेळेस गणपती स्तोत्र हे तुम्हाला दररोज पठण करायचे आहे. तसेच आपण दररोज आपल्या बाप्पासमोर आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. तर नैवेद्य तुम्ही त्या दिवशी दररोज आपल्याला 5 धने आणि 5 धने ठेवून त्यात तुम्हाला 5 धने आणि थोडासा गूळ तुम्हाला हा बाप्पासमोर प्रसाद म्हणून ठेवायचा आहे. आणि यानंतर तो गूळ जो आहे तो तुम्ही घरातील प्रत्येक व्यक्तीला म्हणजे प्रसादाच्या स्वरूपामध्ये देऊ शकतात. तसेच 21 आता जे धने आहेत ते धन्यांचं तुम्ही काय करायचं, तर धने हे आपण एका साईडला काढून ठेवायचे आहे आणि 21व्या दिवशी जेव्हा ही सेवा तुमची पूर्ण होईल तेव्हा तुम्हाला गणपती बाप्पाला 11 किंवा 21 किंवा 1.25 किलो बुंदीच्या लाडूंचा किंवा मोदकांचा तुम्हाला हा नैवेद्य बाप्पाला दाखवायचा आहे. आणि नैवेद्य दाखवून झाल्यानंतर प्रसाद म्हणून घरातील किंवा तुमच्या बाहेरचे काही व्यक्ती असतील ओळखीचे त्यांना तुम्ही तो प्रसाद म्हणून देऊ शकता. आणि जे तुम्ही ठेवलेले धने आहेत, जे 21 दिवस आपण साठवलेले आहेत, ते धने तुम्ही सर्व नंतर एकत्र साठल्यानंतर तुम्हाला ते आपण आपल्या दररोजच्या कामांमध्ये म्हणजे आपल्या घरामध्ये ते आपण वापरू शकतात. हा असा अत्यंत प्रभावी उपाय आपल्याला या दिवशी करायचा आहे. तसेच या दिवशी आपल्याला बाप्पांच्या आवडीच्या दुर्वांचा म्हणजेच की आपल्या बाप्पांना आपण ज्या दुर्वा वाहतो त्या दुर्वांचा 21 दुर्वांचा आपल्याला अत्यंत असा प्रभावी उपायसुद्धा आपल्याला या दिवशी करायचा आहे. चला तर मग आपण हा उपाय बघूया की आपण 21 दुर्वांचा उपाय कशासाठी करायचा आहे. जर आपल्या आयुष्यामध्ये म्हणजे तुमच्या आयुष्यामध्ये कुठल्याही अडचणी असतील किंवा तुमच्या जीवनात प्रगती होत नसेल किंवा तुमच्या घरामध्ये कुठले संकट असतील किंवा तुम्हाला आर्थिक अडचण असेल तर तुम्हाला या दिवशी 21 दुर्वांचा उपाय हा करायचा आहे. तर 21 दुर्वांचा हा अत्यंत असा प्रभावी उपाय आपण कुठल्या पद्धतीने करायचा आहे आणि कसा करायचा आहे हे बघूया. सर्वप्रथम आपण 21 दुर्वा घ्यायच्या आहेत. तर या 21 दुर्वा आपण अख्ख्या म्हणजे की 3 पानं असलेल्या दुर्वा ह्या घ्यायच्या आहेत. आता दुर्वा कशा घ्यायच्या हे आपल्या सगळ्यांना माहितीच आहे, म्हणून त्यांना 3 पानंही असलीच पाहिजे. अशा दुर्वा आपल्याला ह्या 21 दुर्वा आपल्याला या घ्यायच्या आहे. तुम्ही हा उपाय आता कधी करू शकता, तर हा उपाय आपण दिवसभरामध्ये जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा उपाय अंगारकी चतुर्दशीच्या दिवशीचा करू शकता. पण शक्यतो हा उपाय आपण मंदिरात जाऊनच करायचा आहे. जर तुम्हाला मंदिरात जाणे कुठल्या कारणामुळे शक्य नसेल तर तुम्ही घरात आपल्या गणपती बाप्पा देवघरामध्ये असतात त्यांच्या जवळ बसून म्हणजे देवघराच्या समोर बसून गणपती बाप्पांना तुम्ही ह्या दुर्वा अर्पण करू शकतात, म्हणजे गणपती बाप्पांची तुम्ही सेवा करू शकता. सर्वप्रथम आपण गणपती बाप्पांची पंचोपचारे पूजा ही करायची आहे. पंचोपचारे पूजा केल्यानंतर तुम्ही गणपती बाप्पांचं आवडीचं फूल म्हणजेच की लाल जास्वंद हे गणपती बाप्पांचं अत्यंत आवडीचं असं फूल आहे, हे सगळ्यांना माहिती आहे. ते आपण आपल्या गणपती बाप्पांना वाहायचं आहे. ते वाहून झाल्यानंतर आपल्याला 21 दुर्वा ह्या ज्या आपण घेतलेल्या आहेत त्या 21 दुर्वा आपल्याला एका ताम्हणात किंवा एका प्लेटमध्ये ह्या ठेवायच्या आहे आणि त्यातील एक दुर्वा आधी आपल्याला घ्यायची आहे आणि ती एक दुर्वा घेऊन त्याचे गणपती स्तोत्र आपल्याला त्याच्यावरती म्हणजे त्या एका दुर्वावरती म्हणायचं आहे. एक दुर्वा आपण हा उजव्या हातात घ्यायची आहे आणि ते उजव्या हातात घेतल्यानंतर आपला गणपती स्तोत्र हे म्हणायचं आहे आणि त्या गणपती स्तोत्र म्हणून झाल्यानंतर त्याचे जे देठ आहे म्हणजे दुर्वाचं जे देठ आहे ते गणपती बाप्पांकडे येईल असे ते गणपती बाप्पांच्या चरणी वाहायचे आहे. पण गणपती बाप्पांच्या चरणी वाहण्याच्या आधी तुम्हाला त्या दुर्वाला हळद आणि कुंकू लावून घ्यायचं आहे, मग ते गणपती बाप्पांना वाहायचं आहे. तसेच बाकीच्या ज्या 20 दुर्वा राहिल्या आहेत त्या 20 दुर्वांसोबत च्या वरती सुद्धा आपल्याला अशीच सेवा करायची आहे. म्हणजे परत तुम्हाला अजून ही एक दुर्वा वाहून झाल्यानंतर अजून एक दुर्वा घ्यायची आहे आणि त्याच्यावरती गणपती स्तोत्र म्हणायचं आहे आणि ती हळद कुंकू लावून त्याचं देठ गणपती बाप्पांकडे करून ती गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करायची आहे. अशा सर्व 21 दुर्वा आपण एक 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 दुर्वा करून ती गणपती बाप्पांच्या चरणी वाहायची आहे. हा उपाय करून झाल्यानंतर म्हणजेच ही सेवा करून झाल्यानंतर आपल्याला परत 108 वेळा तुम्हाला गणपती बाप्पाचा जो काही मंत्र येत असेल त्या मंत्राचा जाप आपल्याला करायचा आहे. ही सेवा केल्याने आपल्या म्हणजे हा उपाय जो मी तुम्हाला सांगितला हा उपाय अत्यंत असा प्रभावशाली उपाय आहे. हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. तुमच्या आयुष्यामधील ज्या काही अडचणी असतील किंवा मुलांच्या अभ्यासामध्ये काही जी अडचण येत असेल, म्हणजे त्यांची प्रगती होत नसेल, त्यांची स्मरणशक्ती वाढत नसेल, तर तुम्ही ही आपल्या प्रत्येक आई ही त्यांच्या मुलासाठी सुद्धा हा उपाय करू शकते. तसेच घरात सुखशांती नांदत नसेल तर तुमच्या घरामध्ये काही आर्थिक अडचण असेल, शारीरिक समस्या असतील तर तुम्ही हा उपाय नक्की करायचा आहे. ज्या घरामध्ये ही सेवा केली जाते त्या घरामध्ये गणपती बाप्पा आपल्या गणपती बाप्पांचे जे आशीर्वाद आहेत ते गणपती बाप्पांचे आशीर्वाद त्या कुटुंबावरती सदैव राहत असतात. कारण गणपती बाप्पा हे आपल्या कुटुंबावर आलेले संकट हे या सेवेने दूर करत असतात. कारण गणपती बाप्पांना आपण विघ्नहर्ता म्हणत असतो. म्हणून हा उपाय आपण नक्की करायचा आहे. आणि उपाय पूर्ण झाल्यावर तुमची जी इच्छा आहे, आता आपण कुठलीही जी सेवा करतो ती इच्छा मनामध्ये ठेवूनच करतो. मनुष्य हा स्वार्थी आहे असं प्रत्येकजण म्हणत असतो. म्हणून आपण देवाच्यावर जी काही पूजा करत असतो ती एक आपल्या मनामध्ये इच्छा असेल तेव्हाच आपण देवाची पूजा करतो. पण हे चुकीचं आहे. आपण देवाची निस्वार्थपणे भक्ती करायला पाहिजे. म्हणजे आपल्या मनामध्ये कुठली इच्छा नसताना सुद्धा जर आपण देवाची जी भक्ती केली ना, तर आपण देवाला मागण्याच्या आधीच देव आपलं न मागताच आपल्या ते इच्छा पूर्ण करत असतो. म्हणजे सर्व काही देव हेच आपलं सुरळीतपणे सर्व चांगलं जे आपल्यासाठी चांगलं आहे ते आपल्याला देत असतो. पण आपण मनुष्य म्हटला म्हणजे स्वार्थ आला आणि स्वार्थ आला म्हणजे आपण मनामध्ये इच्छा ठेवूनच काही ना काही हा देवाची पूजा अर्चा करत असतो. म्हणून तुमच्या ज्या मनात जी काही इच्छा असेल, जे काही तुम्हाला मागायचं आहे गणपती बाप्पाला, ते तुम्हाला मागायचं आहे. म्हणजे तुम्हाला ती इच्छा गणपती बाप्पाला सांगायची आहे आणि गणपती बाप्पाला हात जोडून विनंती करायची आहे आणि त्यांना नमस्कार करायचा आहे की माझी इच्छा ही पूर्ण करा. ते नक्कीच तुमची गणपती बाप्पा इच्छा ही पूर्ण करतील. तुमच्या सगळ्या काही ज्या इच्छा आहेत ते गणपती बाप्पाला सांगायच्या आहे आणि गणपती बाप्पा त्या नक्कीच पूर्ण करणार. तर हे उपाय मी तुम्हाला जे सांगितले आहे हे उपाय तुम्ही नक्की, हे छोटे छोटे उपाय आहेत आणि अत्यंत साधे आणि सरळ आणि सोपे उपाय आहेत. तर हे उपाय तुम्ही नक्कीच अंगारकी चतुर्दशीला करून बघा. माहिती आवडली असल्यास तुम्ही चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तिथपर्यंत स्वस्त आणि मस्त राहा, स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.